मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इंटरचेंजेस, वेसाईड ॲम्युनिटीज आणि स्पर कनेक्टिव्हिटी. इंटरचेंजेस म्हणजे चौफुले, वेसाईड ॲम्युनिटीज म्हणजे मार्गिकेलगतचे फूड कोर्ट वगैरे आणि स्पर कनेक्टिव्हिटी म्हणजे मुख्य मार्गिका किंवा त्याच्या जवळील रस्त्यापासून इतर प्रमुख ठिकाणांचे जोड रस्ते. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून भविष्यातील घडामोडींचं नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. तसेच आपला अभिप्राय जो काय आहे तो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तोच कॉपी पेस्ट करून WhatsApp number nine three zero seven six one double six three झिरोवरती paste करा. ज्यांना व्हिडिओ पाहता येत नाहीत त्यांनी लिंक आल्यानंतर चॅनलच्या नावावरती क्लिक करा, चॅनलवरती जावा, मग तिथं वेगवेगळे सेगमेंट असतात. होम असतं, व्हिडिओ असतं, शॉर्ट्स असतात, कम्युनिटी असतं, लाईव्ह असतं. तर मोस्ट व्हिडिओ सेगमेंटमध्ये गेलात तर आता ख्रिसमस नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला करंट अपडेट लाल रेषेच्या मार्गिकेतून पडताळणीचं आव्हान असेल किंवा लाल हिरव्या मार्गिकेतून चौफुल्यांची आणि वेसाईड ॲम्युनिटीची पुसटची कल्पना असेल. त्याच्यानंतर आत्ता डिमार्केशन म्हणजे स्थानिक लेवलला जी सी पी पॉईंट चार ते साडेचार किलोमीटरला होते, त्यानंतर चायनीज एक किलोमीटरला होतं. तर त्याच्यामध्ये आत्ता जे तिथं ग्राउंड लेवलला काम चालू आहे ते आवाहन केल्यानंतर अनुक्रमे सगळ्यांच्या शंका कमी अधिक प्रमाणात शंभर टक्के निघून गेल्या आहेत, जात आहेत आणि भविष्यात त्यांच्याकडं हळूहळू ग्राउंड लेवलला काम चालू होईल. अगदी आठशे नऊशे एक हजार मीटरवरती ज्यावेळेस डिमार्केशन करायला लोक येतील त्यावेळेस तुमच्या सगळ्या शंकांचं उत्तर मिळेल. आता सुरू करूयात आजची अपडेट.
ठळक प्रामुख्याने तुम्हाला पाहायचं आहे. Chainage number, G C P तुमच्या तिथं ग्राउंड लेवलला असतो आणि कळंबजवळील हाच पहिला चौफुला नागपूरकडून गोव्याकडे जाताना वर्धा ते सिंधुदुर्ग, पत्रादेवी ते पवनार म्हणतात, डिग्रस ते बांदा, जिथं सी एच समोर दिसत आहे त्या ठिकाणी अशा चौकोनी भागामध्ये भविष्यातली तुमची वेसाईड ॲम्युनिटी असणार आहे. आता ह्याच रिझोल्युशनने पुढं चालू म्हणजे आपल्याला गोष्टी दिसतील. एकसारखी नजर ठेवा, आजूबाजूचे गावं, परिसर म्हणजे शंका कुशंका तुमच्या निघून जातील. अजूनही काही लोक व्हिडिओ बघून शंकेने परत खात्रीसाठी मॅसेज करतात किंवा फोनवरती बोलताना सुरुवात करतात, होईल का नाही, होईल का नाही, अशा अशाश्वत प्रश्नांची उत्तरं मी नाही सांगू शकत. हे जे काय आहे जनजागृतीपर एक प्रसार प्रचाराचं काम चालू आहे, जर तरच्या गोष्टी आहेत. हे चव्वेचाळीस आठशे वगैरे तिथं प्रत्यक्ष जो काही रस्ता आहे त्या ठिकाणी कळंबच्या पूर्वेला पहिलं इंटरचेंज. परत हा परिसर पहा, हे काही चेनेज आहे साठ आठशे वगैरे, तर ह्या इंटरचेंजमधून प्रस्तावित मार्गिकेकडून यवतमाळला जोड रस्ता. इथं रोडवरती ए प्लस मार्किंग असतील तर ते व्हॉट्सअपवरती पाठवा फोटो मला, त्याचा सेपरेट व्हिडिओ करता येईल. स्थानिक पाठपुरावा जनजागृतीमध्ये फार महत्त्वाचा आहे, कारण जन जागृती जागृती म्हणजे आपण एज्युकेट करतोय लोकांना, लिटरेट करतोय, पण लोकांचा सहभाग हा त्यासाठी महत्त्वाचा आहे. मध्ये आधी जर आजूबाजूला जाणारे रस्ते नसतील तर वे साईड ॲम्युनिटी असते, लक्षात ठेवा. ठीक आहे, हे चायनीज सत्त्याण्णव प्लस, आजूबाजूला रस्ता नाही आहे, इथं वे साईड ॲम्युनिटी असतील. बरेच व्हिडिओ जर डाउनलोड झालेले असतील, स्पेस जर कमी झाली तर व्हिडिओ बंद होईल अचानकच. आता चायनीजपासून दूर विद्यमान नागपूर रत्नागिरीला बी सिरीजने हा माहूरगडचा रस्ता. इथं सेपरेट एक व्हिडिओ बनवू शकतो की ह्या इंटरचेंजला उतरून प्रवास कसा असेल आणि रस्त्याच्या दुतर्फा भविष्यामध्ये काय म्हणजे प्रगती होईल. आता हा देखील विद्यमान रस्त्यापासून स्पर जोड रस्ता पुसदला जाणारा, याचा व्हिडिओ केलेला आहे आपण सी सिरीजचे फोटो आल्यामुळं. चॅनलचे व्हिडिओ सेगमेंट पाहायला शिका. काही लोक प्रश्न विचारतात इकडचं करा तिकडचं करा, बऱ्यापैकी सगळं केलेलं आहे. आता हे सगळं मिक्स आज आपण दाखवत आहोत. पुसदचा स्पर विद्यमान नागपूर रत्नागिरीवरून हा आहे उजव्या बाजूचा चौकोन महागावच्या ईशान्येला एकशे चाळीस प्लसमध्ये, त्याच्या बाजूला छोट्या चौकोन एका बाजूचा ती वे साईड ॲम्युनिटी.
थोडंसं इथं देखील चौफुला उमरखेडच्या वायव्येला आणि तिथून प्रस्तावित मार्गिकेवरून जोड रस्ता उमरखेडसाठी. जरी काही चायनीज वगैरे विसरलं तर समोर दिसतंच आहे. थोडंसं लक्ष स्पेसकडं चाललं आहे, कुठल्याही क्षणी व्हिडिओ बंद होऊ शकतो. ही वे साईड ॲम्युनिटी चायनीज एकशे अठ्ठ्याण्णव प्लसला मंठाच्या ईशान आपलं वायव्येला. तीन वेगवेगळे ऑब्झर्वेशन्स, चौफुले, वेसाईड ॲम्युनिटीज आणि जोड रस्ते. ही एका बाजूची एक छोटी चौकोनी म्हणजे ही वेसाईड ॲम्युनिटीज आहे. थोडं राज्यातील परिस्थिती पाहता नेटचा स्पीडही जेमतेमच आहे, त्यामुळं एवढे क्लिअर व्हिडिओ जे रिझोल्युशनमध्ये गावं रिफ्लेक्ट व्हायला पाहिजे ते होत नाही आहेत. पण तासन तास व्हिडिओ करणंही शक्य नाही, त्यामुळं व्हिडिओ सेगमेंटमध्ये तुम्हाला सगळं पाहायला मिळेल. हा चौफुला ममदापूरच्या उत्तरेला, आहेरवाडीच्या नैऋत्येला. इथून तुम्हाला हिंगोलीसाठी हा जोड रस्ता आणि ह्या जोड रस्त्यावरून परभणीसाठी जोड रस्ता.